नमस्कार, संक्रांतीनिमित्त मी आले बहिणीकडे आणि आम्ही बनवतोय तिळाचे लाडू. त्यासाठी मी भाजून तीळ घेतले आहेत आणि शेंगदाणेही भाजून घेतले आहेत आणि कढईमध्ये दोन चमचे तूप घातले आहे. ते छान तापले की त्यामध्ये गूळ घालायचा. हा गूळ अर्धा किलो घेतला आहे आणि त्यामध्ये अर्धी वाटी पाणी ओतलं आहे. हे छान मिक्स करून विरघळवून घ्यायचं. त्याचा छान पाक तयार होतो आणि पाक शिजला की तो वाटीमध्ये थोडं पाणी घेऊन थोडे एक दोन थेंब घालून त्याची गोळी होते का चेक करायचं. गोळी तयार झाली की आपला पाक तयार आहे असं समजायचं. आता हा पाक आपला तयार आहे. या पाकामध्ये वेलदोडे पावडर थोडी टाकायची. या पाकामध्ये भाजलेले शेंगदाणे आणि तीळ टाकायचे. तीळ मी अर्धा किलो घेतले होते आणि शेंगदाणे पाव किलो घेतले होते. हे मिश्रण छान एकजीव करून तयार आहे. हे लाडू पाण्याचा हात लावून गरम गरमच वळावेत. खूप सोपी पद्धत आहे ही लाडू करण्याची. तुम्हीही लाडू केलेत की नाही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशा प्रकारे छान लाडू होतात. आता मी या सर्वांचे लाडू बनवून घेत आहे. मोठ्यांसोबत लहान मुलेही खूप आवडीने खातात. संक्रांतीला या तिळगुळांचा खूप मान असतो. हे तुम्ही भोगीला पूजेमध्ये वापरू शकता, संक्रांतीला वाटू शकता आणि कधीही खायला करू शकता. आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.